तर 2025च्या गौराई आवाहन हे 31 ऑगस्टला आलेलं आहे आणि तुम्ही सूर्योदयापासून ते संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत दिवसभरामध्ये कधी पण गौराईची स्थापना करू शकता. तर आज मला फराळाचं बनवायला घ्यायचं होतं, तर इथं आधी ना मी शंकरपाळ्याचं मळून ठेवलं होतं पीठ आणि त्यानंतर इथं karanji चं देखील मळून ठेवलेलं होतं, बघू शकताय तुम्ही. तर मला असं वाटलं की हे मळून ठेवल्याच्या नंतर ते भिजन आणि छान होतील मग. तर इथं छान भिजलं होतं. आता 1 वाजला होता. आता इथून पुढे ना मला सगळं काही बनवायचं आहे. तर पूर्ण रेसिपी शेअर नाही करत आहे मी, फक्त थोडं-थोडंच दाखवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. मी काय-काय बनवले, कसं-कसं बनवले आणि मी कशामध्ये पॅक करणार आहे ते सुद्धा मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता इथे मी बनवले होते, म्हणजे बनवायला घेतलं होतं मी रव्याचे लाडू. असे तर मला रव्याचे लाडू कधी जमत नाही, माझे कधी पण बिघडतात. पण आज ना मी खूप जास्त म्हणजे मेहनतीने बनवायला घेतलेले आहे. आज असं मी ठरवलं की बिघडवायचे नाही आहेत, परफेक्ट बनवायचे आहेत. मेजरमेंटनेच बनवत होते मी इथे. आणि त्यानंतर आता मी गरा भाजून घेतलेला आहे आणि नंतर थोडासा मैदा देखील भाजलेला आहे. आणि मी व्हिडिओच्या नादामध्ये असंच पाणी टाकत होते, पण असं नाही टाकायचं, तुम्हाला मोजूनच टाकायचं आहे. तर मी खूप जास्त व्हिडिओ बघितले आहेत YouTubeवरती आणि त्यानंतरच मी इथं रव्याचे लाडू बनवायला घेतलेत. मला रव्याचे लाडू एवढे जमत नाही, जमतात पण दरवेळी बिघडतात, ते कडक तरी होतात, नाही तर बिलबिले तरी होतात, असं होतं. तर आता मी परफेक्ट मेजरमेंटने बनवत आहे, बघू आता कसे होतात ते. तरी ते आता बनवून घेतलं होतं हे सगळं काही आणि आता पातळ झालं होतं थोडंसं, मग ठेवलं होतं मी गार होण्यासाठी. आणि इथं ना आता मला हे बनवायचं होतं, शंकरपाळ्याचं छानपैकी भिजलेलं होतं. मग ना आता तेच मला करायचे होते. लाईटसुद्धा गेलेली आहे इथे. म्हटलं अगोदर लाडू करून घ्यावेत, तर म्हटलं लाईट आल्याच्या नंतर करावे. शनिवारी ना लाईट जातेच शक्यतो. आणि असं व्हिडिओमध्ये पटापटा कामं होतात नाही दिसतात ते, पण खूप जास्त वेळ लागलेला आहे. पूर्ण दिवस माझा यातच गेलेला आहे. तर आता इथे ना shankarpali माझे पूर्ण करून झाले होते आणि छानपैकी तळून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर ना बारीक गॅसवर तळायचे आहेत तुम्हाला. मी सुरुवातीला गॅस थोडासा फुल ठेवला होता, नंतर बारीक केलेला आहे. थोडासा पसारा आहे, इग्नोर करा. आज ना खूप जास्त काम आहेत मला, त्याच्यामुळे ना थोडा पसारा होणारच आहे. तरी ते आता shankarpali करून झालेत माझे आणि आता याच्यानंतर मला ना लाडू करायचे होते आणि करंज्या देखील करायच्या आहेत. तर हे बोलत होते की एवढं सगळं एकाच दिवशी नको करू. मला बोलत होते एक-एक दिवशी असं कर, एक-एक पदार्थ. पण मी बोलले नाही, मी तर बनवेन तर एका दिवशी सगळं बनवेन. तर उद्या आम्हाला जायचं आहे गावाकडं आणि आज ना इथं बनवत होते. बघू शकता लाडू माझे एकदम परफेक्ट झालेले आहेत. तुमच्यासोबत मी नक्कीच पुढच्या वेळेस रेसिपी शेअर करेन की मी किती किती मेजरमेंटने बनवलेलं आहे. तर आता थोडक्यात सांगते, डिटेल्समध्ये नाही सांगत एवढं. तर मी ते ना 2 कप रव्याचे बनवले होते आणि त्यासाठी ना मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि पाणीसुद्धा मी 1 कप घेतलेला आहे. तर मी हे मेजरमेंट ना YouTubeवरती बघूनच केलेलं आहे आणि त्यासाठी मी इथे पाव कप ना मैदा देखील घेतला होता आणि खूप छान लाडू झाले होते. मी तुम्हाला दाखवते शेवटला. आणि त्यानंतर इथे आता मी बनवायला घेतले होते डाळीचे लाडू. पाकातले डाळीचे लाडू बनवायचे होते मला इथे. आणि इथे ना आता सगळ्या पुऱ्या तळून घेत होते मी. त्यानंतर ना आता मिक्सरमधून देखील काढायचे आहेत. अगोदर हाताने बारीक पावडर करायची आहे. तर याची रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्ही जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट द्या. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ना इथे आता मला मला karanji बनवायला घ्यायच्या होत्या. तर इथे मी सारण बनवून ठेवलं होतं करंजाचं. रवा देखील मी अगोदर किसला होता. म्हणजे बारीक किस नव्हता केला मी, त्याला खूप जास्त वेळ लागेल म्हणून मी ना बारीक मोठ्या किसणीने तुकडे करून घेतले आणि त्यानंतर मिक्सरमधून बारीक पावडर करून घेतलेली होती खोबऱ्याची आणि त्यानंतर त्यामध्ये थोडासा रवा आणि पिठी साखर टाकलेली आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट देखील टाकलेले आहेत बारीक करून आणि त्यानंतर इलायची पावडर देखील टाकलेली आहे. आणि इथं ना करंजीचं म्हणजे तिंबण्यासाठी मी कणिक मळण्यासाठी मी इथे ना मैदा वापरलेला आहे. अर्धा मैदा आणि अर्धा रवा आणि त्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन टाकलेलं आहे. तुपाचं मोहन टाकायचं नाही आहे तुम्हाला, तेलाचं टाकायचं आहे. तुपाचं मोहन टाकल्यावर खूप जास्त हे होतात करंज्या आणि अशा टाकल्यानं खूप जास्त सॉफ्ट होतात. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. तर इथे आता पटपट करंज्या करून घेते मी. अशी पटापटा कामं झाले तर किती भारी. अशीच कामं व्हायला पाहिजेत ना. बघू शकता तुम्ही इथे पटपट करत होते मी आणि त्यानंतर हे मला बोलत होते की असं सगळं व्हिडिओ नको शूट करू, पटपट काम म्हणजे करून घे, नाहीतर उशीर होईना, उद्या सकाळी परत जायचं आहे. आजच्या आज झालं पाहिजे सगळं काही. तू व्हिडिओच्या नादामध्ये ना कामं सोडून देशील आणि व्हिडिओज बनवत बसशील. मी बोलले असं काही नाही होणार, मी सगळं काही करते व्यवस्थित. आणि इथे आता सगळ्या करंज्या करून घेत होते मी. त्यानंतर आता तळायचे देखील होते मला. आता लाईटसुद्धा आलेली होती. त्यानंतर आता ना मिक्सरमधून काढायचं होतं मला ते लाडूचं जे मी आता गार व्हायला ठेवलेलं आहे ते आणि हाताने बारीक क्रश करून आता मी ते मिक्सरमधून काढणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा आणि उद्या ना खूप जास्त गडबड होणार आहे. आता महालक्ष्म्या देखील बसायच्या आहेत. उद्या जाऊन इथून सगळं कधी होणार आहे मला याचंच खूप जास्त टेन्शन आलेलं आहे. आजच आम्ही जाणार होतो, पण आज ना यांची तब्येत बरी नव्हती थोडीशी. यांना ताप पण आला होता रात्री. त्यामुळे थोडंसं मग बोलले आराम करतो आणि उद्या मग जाऊ आपण सकाळीच. तर उद्या पाऊस यायला नको म्हणजे झालं. तर आता इथे सगळ्या करंज्या करून झाल्यात माझ्या, बघू शकता तुम्ही व्हाईट व्हाईट. आता इथे तळून घेते मी सगळ्या पटपट. तर karanji ना तुम्हाला बारीक गॅसवरच तळायची आहे. खूप जास्त तेल गरम नाही होऊ द्यायचे, नाहीतर खूप जास्त लाल लाल होतात त्या. पांढऱ्या पांढऱ्या तळल्या ना मग छान वाटतात.
इथं पटपट तळून घेते मी आणि आता लाडूची तयारी करायची होती मला. आता थोडंच माझं करायचं राहिलं होतं. इथे आता संध्याकाळचे 5 वाजले होते. तुम्हाला असं वाटेल एवढ्या 6-7 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळं काही होईल, पण असं काही नाही. यामध्ये माझा पूर्ण दिवस गेलेला आहे. काही नाही. दरवर्षी ना मी एक-एक पदार्थ बनवत असते, पण ह्यावेळेस ना मी एकाच दिवशी सगळं काही बनवायला घेतलं होतं. तर नाही ते आता लाडूची चाचणी देखील झाली होती माझी. तर मी ना 1 किलो डाळीचे लाडू बनवले होते. म्हणजे 1 किलो डाळ मी ना दळून आणली होती गिरणीमधून लाडूसाठी खास. थोडंसं जाडसर देतात ते दळून मग. तर ना मी इथे 1 किलो डाळीसाठी ना 1.5 किलो साखर वापरलेली आहे. तुम्हाला जसं गोड आवडेल तसं तुम्ही वापरू शकता. पण ना याचं मेजरमेंटने केलं ना खूप छान होतात लाडू. तर मला लाडू खूप जास्त परफेक्ट येतात. आधी येत नव्हते. मी खूप जास्त प्रॅक्टिस केलेली आहे. त्यानंतर आता परफेक्टली मला जमतायत लाडू. तुम्ही शेवटी बघा किती छान झालेले आहेत. तर हे थोडंसं पातळ होतं अगोदर, त्यानंतर ते फुगतं बरोबर आणि लाडू पण छान वळायला येतात. तर ना माझे लाडू पूर्ण 1.5 तासाच्या नंतर वळायला आले होते. तरी तर आता असंच ठेवलं होतं मी झाकून. त्यानंतर थोडंसं तूप टाकलं वरून आणि बघू शकता माझे लाडू किती छान झालेले आहेत. त्यानंतर आता सर्व काही भरून ठेवायचं आहे मला बॅगमध्ये. आजच मला सगळ्या बॅगा भरून ठेवायच्या आहेत. उद्या सकाळीच आम्हाला निघायचं आहे गावाकडं. तर इथं ना मी कंटेनर आणले होते, ते तुम्हाला दाखवले होते. आता मी त्यामध्येच ना हे सगळं भरणार आहे. तर हे लाडू बसणार नाहीत ना, त्यामुळे त्या ना मोठ्या डब्यामध्ये नेणार आहे आणि बाकीचं मी त्या कंटेनरमध्ये भरणार आहे. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.